आले गणवेशाच्या बाबतीमध्ये तर चांगली क्वालिटी, क्वालिटी बघा, क्वालिटी क्वालिटी क्वालिटी.
दादा कोंडके स्टाईल सरकारी गणवेश, गोरगरीब विद्यार्थ्यांची थट्टा. शालेय विद्यार्थ्यांसोबत शिक्षण विभागानं चेष्टा चालवली की काय असं चित्र आहे. सरकारकडून देण्यात येणाऱ्या गणवेशाची अवस्था पाहून कोणाच्याही तळपायाची आग मस्तकात जाईल. राणा भीमदेवी थाटात विद्यार्थ्यांना गणवेश देणार अशी घोषणा शिक्षण मंत्र्यांनी केली, पण ही घोषणा इतकी फुसकी आणि फसवी असेल अशी कल्पनाही या चिमुरड्यांनी केली नसेल. एकतर वेळेत गणवेश मिळाले नाहीत, जे मिळाले ते सुद्धा धड मापाचे नाहीत. छत्रपती संभाजीनगरसह अनेक ठिकाणी तर ठिगळ लावलेले सैल निकृष्ट दर्जाचे गणवेश आहेत.
अनेक विद्यार्थ्यांना हे गणवेश अजूनही मिळालेले नसल्याचा आरोप होत आहे. तर दुसरीकडे ज्या विद्यार्थ्यांना गणवेश मिळालेत त्या विद्यार्थ्यांच्या गणवेशाची स्थिती काय, रियालिटी चेक करण्याचा प्रयत्न आपण करतोय. ग्रामीण भागात असलेल्या या शाळांमधल्या विद्यार्थ्यांचे गणवेश बघा कसे आहेत. मोठा होतो ड्रेस?
हो, दुसरा गणवेश घालते.
जुना असलेला.
छोटं होते.
तुला खूप छोटा होतो.
हो.
माझा गणवेश मोठा आहे.
गणवेश मोठा आहे.
छोटा होतो.
मोठा होतो टी शर्ट.
छत्रपती संभाजीनगरात आणि आणखी काही जिल्ह्यात अर्धशैक्षणिक वर्ष संपल्यानंतर विद्यार्थ्यांना गणवेश मिळाले खरे, पण दादा कोंडकेंच्या वेशभूषेलाही लाजवेल असे हे गणवेश असल्यानं पालकांनीही संताप व्यक्त केला.